मित्रांनो, शेतकरी राजा छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद साजरा करत असतो, पण एका शेतकऱ्याला चक्क त्याच्या पिकाला म्हणजेच अद्रकाला 16,000 रुपये क्विंटलचा भाव मिळालेला आहे, तर आनंद कसा होणार? मित्रांनो, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे त्या शेतकऱ्याने आनंद साजरा केला आहे. त्याच्यासोबत त्याचे सहकारी, त्याचे मजूर आपण बघू शकताय कशा प्रकारे डीजे लावलेला आहे शेतकऱ्याने आणि चक्क रोडवरतीच त्यांनी ट्रॉली लावून सन ट्रॉलीमध्ये पाणी ओतत आहेत, त्याच्यामध्ये ते आंघोळ करत आहेत आणि रोडवरती नाचत आहेत गाण्यांवरती. मित्रांनो, शेतकऱ्याचा आनंद गगनात मावेन असा झालेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे भर रस्त्यामध्ये डीजे लावून सन ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये पाण्याचा पंप लावून सन त्यामध्ये पाणी टाकून सन त्याच्यामध्ये उड्या मारून सन त्यामध्ये आंघोळ करून सन हे शेतकरी रस्त्यावर कशा प्रकारे नाचून सन आपला आनंद साजरा करत आहेत. मित्रांनो, ह्या नाचण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व शेतकऱ्यांचा आणि नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, शेतकरी खरंच जगाचा पोशिंदा आहे, त्याला असा भाव भेटला तर तो सुखी राहील. तर एका युजरनं म्हटलं आहे, शेतकऱ्याच्या मालाला त्याच्या मेहनतीला असाच भाव मिळाला पाहिजे. तर आणखी एका युजरनं म्हटलं आहे, शेतकऱ्याला ना कर्जमाफीची गरज आहे ना कशाची गरज आहे, कोणाच्या पैशाकडे तो बघतही नाही, फक्त त्याच्या मेहनतीला भाव मिळाला पाहिजे, हे त्याचं म्हणणं आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला